श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आपण जेव्हा स्वामीचे अक्कलकोट मध्ये आगमन झाले तेव्हाची गोष्ट आता आहोत अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पन मधील अश्विन महिन्यात अक्कलकोट मध्ये पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांनी स्वामींनी विचारले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा गुराक्यांनी त्यांना उत्तर दिले नक्की या आमच्या घरची भाजरी बाकरी का पण स्वामी समर्थ गावात गेले नाहीत उश्याशी एक दगड घेऊन रात्र वर्त ते रात्रभर त्या उट्ट्यावरच झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटवयासाठी पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे त्यांची पत्नी निराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर उभयंताचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजतात अक्कलकोटाचे मालोजीराजे आपल्या ताजीबा भोसलेल्या गारवाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले मालोजी राजांनी स्वामींना नारळाने हार अर्पण करून अतिआधाराने वंदन केले तेव्हा स्वामींनी मालोजी राजांना सुहस्ते श्रीफल दिले आणि हार राजीबा भुसले या कारभाराच्या गळ्यात घातला स्वामींनी आपल्या जवळ असणारी कापाय म्हणजेच बगवी वस्त्र मालोजी राजांच्या अंगावर घातले या कृतीने स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले अशा या स्वामींच्या कृपाप्रसादाचे मालूजी राजे आणि राजेबाब उसले धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले स्वामी तीन दिवस काहीही न खाता तिथे बसून होते चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले किंवा बाबाजी हुक्का पिते हो तेव्हा स्वामी उत्तरले हा हा जरूर घेऊ तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली स्वामींनी चिलीम मोडल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला चिलीमधून धूर येताना बघून शिलादार घाबरला स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहेत आणि आपण मुकेच त्यांची परिचय